Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आज मोहोळ शहरात आणि तालुक्यात मोहोळ नगर परिषदसाठी एस सी आरक्षण जाहीर झालंय, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
मोहोळ नगर परिषद आरक्षण सोडतीत पारदर्शक रीतीने पार पडले असून व सर्व समाज घटकांना प्रतिनिधीचे हमी मिळालेले आहे. कारण की या सो या सोडतीतून सोडतीतून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलेला आणि दुर्बल घटकांना एक लोकशाहीच्या मार्गाने एक सकारात्मक पाऊल पुढे पडणार आहे. आरक्षण सोडतीचा निकाल हा लोकशाहीतील समतोलाचा प्रतीक आहे आणि समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग सहभाग या प्र प्रक्रिया प्रक्रियामध्ये महत्वाचा ठरणार आहे. म्हणून आजच्या सोडतीत स्पष्ट झाले आहे की स्थानिक स्वराज्यामध्ये सर्वांचं योगदान हे ठळकपणे दिसेल असे मला वाटते.
आजच्या या आरक्षण सोडतीचं एक लोकशाहीला मानणारा सजग नागरिक म्हणून आजच्या या आरक्षण सोडतीचं एस सी प्रवर्गात जो एस सी प्रवर्गासाठी नगराध्यक्षपद आरक्षित झाले त्याचं मी या शासन निर्णयाचं एक मोहोळचा सजग नागरिक म्हणून मनापासून स्वागत करतो. आणि एक महिला आपल्या कुटुंबाला जशी व्यवस्थित सांभाळून सांभाळू शकते तसंच या मोहोळला प्रदीर्घ काळानंतर आता मोहोळमध्ये इलेक्शन होत आहे, त्यासाठी एस सी महिला राखीव झाली ही एक चांगली जमेची बाब असून यातून मोहोळकरांना एक चांगला संदेश मिळेल आणि या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो.
परिषद नगराध्यक्षपदी अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण पडले आहे आणि मला वाटतंय मोहोळ शहरामध्ये जसं आमचा शिवसेना पक्ष स्थापना झाली तेव्हापासून मी त्या पक्षामध्ये कार्यरत आहे. मोहोळ शहर अध्यक्ष या पदावर आता सध्या काम चालू आहे. तसंच मी आतापर्यंत समाजसेवामध्ये मला जास्त इंटरेस्ट होता. आता कुठेतरी जाऊन मला वाटते राखीव सीट पडली आहे, तर माझी इच्छा आहे की मी नगर परिषद नगराध्यक्षासाठी खरं तर इच्छुक आहे. यासाठी माझ्या पक्षाने मला सपोर्ट करावं.
काय सांगाल मॅडम आज की आपण काही दिवसापूर्वी मोहोळच्या विविध विकासा कामाबाबत आपण मोहोळ नगर परिषदला एक निवेदन दिलं की येथे निष्कृ निकृष्ट दर्जाचं काम होतोय आणि त्या संदर्भात देखील सुद्धा आपण नगर परिषदच्या खाली उपोषण केलता, आंदोलन केलता आणि आज आपण एस सी आरक्षण जाहीर होतात आणि आज आपण मोहोळ नगर परिषदच्या इलेक्शनसाठी उभारणार आहे, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
अं, माझी प्रतिक्रिया एकच आहे की आरक्षण पडल्यामुळं, आरक्षित सीट असल्यामुळं आता सध्या माझी इच्छा आहे की मी या नगर परिषदेला नक्कीच उभा राहावं. आणि अं, जे निवेदन हे ते दिले, मी उपोषण केले, रस्त्यावर बसून आंदोलन केले, याचं कारण एकच आहे की मोहोळ शहराचा विकास कुठेतरी जाऊन मला गरजेचा वाटतो, म्हणून ते सगळे प्रयत्न, छोटेसे प्रयत्न. आणि एक शिवसैनिक म्हणून माझी कळकळीची विनंती होती की नगर अं, परिषदच्या मार्फत सगळ्या गोष्टी आपल्या मोहोळ शहराच्या व्हाव्या. आणि आता एस सी कॅटेगरी मधून मी उभारण्याचा प्रयत्न याच्यासाठी करते की आपल्या मोहोळ शहराचा विकास कुठंतरी माझ्या हातून हो व्हावं अशी माझी छोटीशी माफक अपेक्षा आहे, त्यासाठी मी इच्छुक आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.